अचानक बेपत्ता झालेल्या मुलीचे झाले होते अपहरण. राहुरी तालुक्यातील कनगर परिसरातील एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून पळवून नेण्यात आल्याची घटना चौदा जानेवारी रोजी उघडकीस आली. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सतरा वर्ष दोन महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी राहुरी तालुक्यातील कनगर परिसरात तिच्या कुटुंबासह राहत होती. पीडित मुलगी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अचानकपणे घरातून बेपत्ता झाली. तिच्या नातेवाईकांनी तिचा परिसरात व नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती कोठेही आढळून आली नाही. पीडित मुलीचे कुणीतरी अज्ञात व्यक्तीने अपहरण करून तिला पळवून नेलं अशी नातेवाईकांची खात्री झाली. त्यानंतर पीडित मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS fourteen, Rahuri.